मराठी वर्षाच्या सरतेशेवटी होळी, धुळीवंदन, रंगपंचमी हे सण साजरे केले जातात. यातील फाल्गुन पौर्णिमेस साजरी होणारी होळी हुताशनी पौर्णिमा, शिमगा या नावाने ओळखली जाते. या रात्री लाकडे, गोवऱ्या यांचे दहन करून बोंब ठोकून होळी साजरी केली जाते. हा सण संपूर्ण भारतभर विविध पद्धतीने साजरा केला जातो. होळीविषयी अनेक कथा प्रचलित आहेत. हिरण्यकश्यपू नावाचा एक राक्षस होता. तो स्वतःला देव समजत असे. संपूर्ण राज्यभर सर्वांनी त्याची पूजा करण्याची त्याने सक्ती केली होती. पण त्याचाच पुत्र प्रल्हाद हा विष्णू भक्ती करू लागला. क्रोधित हिरण्यकश्यपूने त्याचा अंत करायचे ठरवले. हिरण्यकश्यपूची बहीण होलिका हिला अग्नीपासून संरक्षित राहण्याचे वरदान होते. याचा उपयोग करून त्याने अग्नी पेटवून होलिकेला प्रल्हादास मांडीवर घेऊन अग्नीत बसवण्यास लावले. अग्नीत प्रल्हादाचे दहन करावे हा त्याचा हेतू होता. पण प्रल्हाद सुखरूप राहिला व होलिका दहन झाली. आपल्या शक्तीचा दुरुपयोग केल्याने ती दहन पावली. वाईट विचारावर सद्गुणांनी विजय मिळवला म्हणून या दिवशी होळी करण्याची परंपरा सुरू झाली असे मानतात. तसेच होळीविषयी कृष्णाची कथा प्रचलित असून कृष्णास लहानपणी पुतना नावाची राक्षसणीने आपले विषारी स्तनपान देऊन मारण्याचा प्रयत्न केला होता. पण कृष्णाने तिचे शोषण करून तिचाच वध केला. नंतर लोकांनी तिचे दहन केले. तेव्हापासून होळीची प्रथा पडल्याचेही मानले जाते. होळीविषयी शंकराची ही कथा असून शंकर आपल्या तपचरणात गढून गेलेले असताना त्यांचे लक्ष पार्वतीकडे वेधावे व त्याच्या मनात कामविकार निर्माण करावा म्हणून देवांनी कामदेव मदन याची योजना केली होती. परंतु आपल्या तपाचरणात विघ्न निर्माण करणाऱ्या या मदनाला शंकराने आपला तिसरा डोळा उघडून भस्म करून टाकले. या स्मरणार्थ पौर्णिमेला होळी पेटवली जाते असे मानले जातात. आदिवासीमध्ये एक वेगळी कथा असून एका राजाच्या कन्येचे एका कलाकारावर प्रेम बसले होते. तिचा त्याच्याबरोबर विवाहाचा विचार होता, पण राजाचा विरोध होता. तिने अग्नी पेटवून त्यात प्रवेश केला, पण ती सुखरूप राहिली. राजास आपली चूक उमगली व त्याने तिचा विवाह लावून दिला असे मानले जाते. त्यामुळे होळी दिवशी होळीच्या सभोवताली जमून आदिवासी युवक युवती आपला विवाह जमवतात असा प्रघात काही आदिवासीमध्ये रूढ आहे. होळी शिमगा हे नावही रूढ आहे. जुन्या काळी एक राक्षस मुलांना व लोकांना त्रास देत असे. त्याला पळवून लावण्यासाठी आग पेटवून लोक बोंबा ठोकत असत. त्यामुळे या सणास शिमगा असे नाव पडले. अपप्रवृत्ती नष्ट करून त्यावर विजय मिळवल्याचा उत्सव साजरा करणारा हा सण खरे तर जुने जे जे वाईट असेल ते सोडून नव्याने स्वागतासाठी सिद्ध होण्याचा सण आहे. सृष्टी ही या काळात बदलत असते. वृक्ष आपली जीर्ण झालेली जुने पाने त्यागून नवीन धारण करीत असतात. अनेक झाडांना मोहर आलेला असतो. या सृष्टीबरोबर आपणही वाईटाचा त्याग करून नवीन स्वीकारण्याचा मानवी मनाचा हा प्रयत्न होळीच्या दिवसात शिमगा करतात. वाटेल ते बोलण्यापासून शिवीगाळीपर्यंत सर्वच या दिवसात खेळकरपणे स्वीकारले जातात.
वर्षभरात एकमेकांविषयी झालेले राग, द्वेष या शिमग्याच्या रूपाने व्यक्त करून आपल्या मनाचे घुसमटीतून मुक्त व्हायचे. वादविवाद, क्रोध याची होळी करून आनंदी जीवनाची सुरुवात करण्याचा संदेश देणारा हा सण आहे. काही ठिकाणी हा सण आपल्या पूर्वजांच्या स्मृतींना उजाळा देत साजरा केला जातो. त्यांची स्मृती म्हणून वाजत गाजत वीर काढले जातात. होळीसाठी वाळलेली लाकडं, गोवऱ्या जमा करतात. होळी साजरी करण्यासाठी मोकळी जागा साफ केली जाते. मध्यभागी एरंडाची फांदी व ऊस लावतात. बाजूने जमवलेल्या गोवऱ्या लावतात व त्यानंतर उभी लाकडे लावतात. सुंदर होळी तयार करतात. बाजूने छान रांगोळी काढली जाते. संध्याकाळी होळी छानशी रचून तयार करतात. महाराष्ट्रात एकही घर असे नसेल की ज्या घरी होळीच्या दिवशी पुरणपोळी नसेल. साधारण 7 वाजता होळी पेटवली जाते. महिला पुरणपोळीचा नैवेद्य घेऊन येतात. होळीची मनोभावे पूजा करतात. नैवेद्य दाखवून होळीला प्रदक्षिणा घालतात. दहन करताना होळी रे होळी पुरणाची पोळी अशी घोषणाबाजी केली जाते. होळीभोवती मुलांचा आरडाओरड बराच वेळ असतो. वाद्य वाजवून सर्वजण बोंब ठोकतात. रात्रभर होळी जळत असते. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन येते. उरलेल्या निखाऱ्यांवर दूध, दही घालून शांत करतात. होलिकेचे भस्म कपाळाला लावतात. सकाळी दुगदुग असतेच, पण बाजूच्या लाकडांची राखही खूप असते. ही राखच मुले खेळतात. एकमेकांच्या अंगावर उडवतात व भरपूर मस्ती करतात. होळीची राख घरात समृद्धी आणते. घरात शांती आणि प्रेमाचे वातावरण निर्माण होते असे मानले जाते. धुलिवंदन म्हणजेच आपणाला भरभरून देणाऱ्या धरणी मातेला केलेले वंदनच.